पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसंदर्भात एक मोठी घडामोड समोर आली आहे. निवडणुकीच्या तयारीचा सर्वात महत्त्वाचा टप्पा असलेली आरक्षण सोडत आता अधिकृतपणे निश्चित झाली असून ती अकरा नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे. राज्य सरकारकडून प्रभाग रचना स्पष्ट झाल्यानंतर आता सर्वांचेच लक्ष या सोडतीकडे लागले आहे. कारण या प्रक्रियेनंतरच कोणत्या प्रभागाचे आरक्षण महिलांसाठी, अनुसूचित जाती जमातींसाठी तसेच इतर मागासवर्गीयांसाठी राखीव राहील हे निश्चित होणार आहे. यावरच प्रत्येक राजकीय पक्षाच्या उमेदवारी आणि प्रचाराच्या योजना ठरणार आहेत. पुण्यात एकूण एक्केचाळीस प्रभागांची आरक्षण सोडत होणार असून या निकालानंतर स्थानिक राजकारणात मोठी हालचाल होण्याची शक्यता आहे. निवडणूक अधिकारी प्रसाद काटकर यांनी सांगितल्याप्रमाणे सोडत प्रक्रियेसाठी लागणारी सर्व तांत्रिक तयारी आणि प्रशासकीय कामकाज पूर्ण झाले आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पुणे महापालिकेच्या सभागृहातच पार पडेल. सोडतीचा निकाल लागल्यावर राजकीय पक्ष आपल्या उमेदवारांची नावे अंतिम करण्यास सुरुवात करतील. या निर्णयामुळे शहरातील राजकीय समीकरणांमध्ये नवे वळण येणार आहे. काही प्रभाग महिला उमेदवारांसाठी राखीव झाल्यास काही अनुभवी नेत्यांचे गणित बदलू शकते, तर काही नव्या चेहऱ्यांना देखील संधी मिळण्याची शक्यता आहे. अकरा नोव्हेंबर रोजीच्या या सोडतीनंतरच पुणेकरांना कोणत्या भागातून कोण उमेदवार उभा राहू शकतो याची स्पष्ट कल्पना मिळेल. त्यामुळे ही सोडत पुण्याच्या राजकीय वर्तुळात उत्सुकतेचा विषय बनली आहे. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.